Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार डिझाईन कशी बनवावी किंवा वेगळ्या डिझाईनची आयडिया हवी असते, तर अशा वेळेस डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. तर आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. त्याबरोबर जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असं त्यावर ऑलरेडी वर्क आहे. त्याचबरोबर हा काठ कट करून आपण सेपरेट केलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. तर बघा मग इथे आपण खरं तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावे यासाठी. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे इथे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 इंचाची शोल्डर असं टोटल मार्किंग केली. एवढंच नाही, त्याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे 5.5 इंच घेतला. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन किंवा तुम्ही 2 इंचही घेऊ शकता. सो बघा मग अशा पद्धतीने मापे टाकून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेऊयात. तर इथून बघा तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. सो बघा मग मी इथे टोटल 10 इंचाला मार्किंग केली, कारण 9.5चा गळा आहे. 2.5 इंच गळा रुंदीची खालच्या साईडला मार्किंग करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला तर आपण ऑलरेडी केलेलीच आहे. त्यानंतर आता पट्टीच्या सहाय्याने आपल्याला हे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे इथे अगदी व्यवस्थित बॉक्स तयार होईल जो की आपल्याला डिझाईनसाठी लागणार आहे.
ठीक आहे. आता बघा यानंतर काय करायचं आहे, तुमचा जो काही गळा असेल त्याची सगळ्यात आधी आपण इथे मार्किंग करून घेऊयात. तर आज आपण पानगळ्यावर खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. सो बघा मग मी इथे पानगळ्याचा शेप ड्रॉ करून घेते. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित पानगळ्याचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला अजून थोडा डीप हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा यापेक्षा कमी हवा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आता जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हा जो काही गळा आहे तर हा आपण कॅनव्हास पेपर न लावता स्टिच करणार आहोत. जर का तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचे म्हणजे गळ्याची कटिंग वगैरे तर झालेलं आहे. सो आता आपण स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो आपण इथे सरळ ठेवला, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल आपल्याला इथे 3 पिना लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून स्टिचिंग करणं आपल्याला इझी जावं. यासाठी गळा रुंदी एकदा मोजून घ्यायची आहे, म्हणजे आपलं काही गळा रुंदी स्प्रेड व्हायला नको, म्हणजे शोल्डर उतरण्याचे चान्सेस तर राहणार नाही. यानंतर सगळ्यात आधी बघा आता या पद्धतीने आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः 1.25 इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण आता आपण जशी टीप मारणार आहोत तसंच आपला गळ्याचा आकार इथे येणार आहे. तर ह्या पद्धतीने गळ्याला टीप मारून झालेली आहे. त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे कमरेच्या साईडचं तर ते आपण इथे कट करून घेऊयात, म्हणजे मेन फॅब्रिक. एवढंच नाही तर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे काही एक्स्ट्राचं मार्जिन ठेवण्याची गरज नाहीये, जसं अस्तर आहे ना त्याच लेवलमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, बाकी सगळं कट करायचं. आता हे कट झाल्यानंतर ह्या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित सरळ व्हावा. त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की गळ्याचा शेपच व्यवस्थित येत नाही आणि तो अगदी प्रॉपर असा फोल्ड व्हावा त्यासाठी मग असे कट्स द्यावेच लागतात. आणि त्यानंतर फायनली आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेतलेला आहे. सरळ झाल्यानंतर गळ्याच्या साईडला, कमरेच्या साईडला अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दाब टीप. तर लक्षात राहू द्या, दाब टीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीची संपूर्ण ज्या काही मी छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत आहेत पूर्ण कटिंग स्टिचिंग होईपर्यंत, तर त्या सगळ्या तुम्ही फॉलो करायच्या आहे. म्हणजेच तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ते प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग सहित कशी बनवावी तर हे सहजच लक्षात येईल. आणि बघा किती छान परफेक्ट असा आपला गळा इथे फायनली रेडी झालेला आहे. आता बघा यानंतर आपल्याला जो काही आपला कमरेचा पार्ट आहे तर तिथे सुद्धा आता दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि बघा खरं तर फायनली इथे तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला गळापट्टी कमरपट्टी काहीच लावण्याची गरज नाहीये. अगदी सोप्या पद्धतीने आपला हा बॅक पार्ट परफेक्ट असा रेडी झाला. यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे आणि हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्यामुळे मग कमी पकडायचं, त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग आता हे एक्स्ट्राचं आपण इथे सगळं कट करून घेऊयात, म्हणजे परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपल्या इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, म्हणूनच खरं तर आपल्याला इथे ह्या पद्धतीने एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट असा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. ठीक आहे, तर बघा अगदी परफेक्ट इथपर्यंत प्रॉपर फिनिशिंग सहित आपला रेडी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला डिझाईनचा जो काही छोटासा पॅच आहे तर तो इथे रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला म्हणजे मी एवढी मार्किंग केली, खरं तर आपल्याला ना 1 इंचाचा म्हटलं तरी चालेल तेवढा बनवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर लागणार आहे. तर ब्लाऊज डिझाईनसाठी आपल्याला पेपर कॅनव्हास लागतो, सो मी इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे. सगळ्यात आधी वरच्या साईडला एक सरळ लाईन ड्रॉ करून घेऊयात आणि 1 इंच एवढा डिस्टन्स ठेवत खरं तर मी इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर आता हा पॅच ठेवून एक मार्किंग करते आणि त्याच्या पुढे थोडंसं मार्जिनला सुद्धा आपल्याला इथे लागणार आहे, तर ती सुद्धा मी इथे मार्किंग करून घेतली. म्हणजे तुम्ही खरं तर 3.5-4 असं करू शकतात, आपल्याला थोडा एक्स्ट्राच लागणार आहे, म्हणजे टोटल 8 इंचाचा आपला हा पॅच रेडी होईल आणि त्यानंतर बऱ्यापैकी तो आपला मार्जिनमध्ये जाणार आहे. ठीक आहे, सो बघा मग आता ही मार्किंग मी इथे करून घेतलेली आहे. यानंतर आता आपल्याला इथे खालच्या साईडला ना गोलाकार शेप ड्रॉ करायचा, तर सगळ्यात आधी मी सेंटरला ड्रॉ करून घेतला. तर इथे माझ्याकडे ही स्केल होती, त्यामध्ये सर्कल म्हणजे गोलाकार शेप ऑलरेडी होता, त्यामुळे हे तयार करणं खूप इझी झालं. पण जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही एखादी बांगडी किंवा एखादा कुठला पण गोलाकार शेप जो तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यापासून असे गोलाकार शेप ड्रॉ करू शकता. आता हे झाल्यानंतर मी इथून हे सरळ कट करून घेते, कारण की आता आपल्याला तो पॅच स्टिच करून घ्यावा लागणार आहे. साईडचं पण एक्स्ट्राचं मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि इथे सुद्धा ना फक्त किंचितच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे, बाकीचं मी कट करून घेतलं. ठीक आहे, आता ह्या साईज कुठे कशी बसते बघूयात. खूप लूज काही आपल्याला इथे बसवायची गरज नाही, कारण की घातल्यानंतर बरोबर होणार आहात आणि आपण बॅकला टक्स टाकल्यानंतर हा पॅच लावणार आहोत, त्यामुळे तर मग तो अगदी परफेक्टच नक्कीच येणार आहे. ठीक आहे, सो बघा मग आता या हा जो काही कॅनव्हास पेपरचा पॅच आपण कट केलेला आहे त्यासाठी आपल्याला आता अस्तर पण लागणार आहे आणि main fabric. Actually main fabric म्हणजे आपण आता इथे काठाचाच हा पॅच तयार करून घेणार आहोत. सो मग त्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे अस्तर पण कट करून घेऊयात आपण.
तर ब्लाऊज पीस कट केल्यानंतर जे काही अस्तर उरलेलं असेल तर त्यामध्ये आपण हा पट्टा इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी म्हटलंच की आपल्याला काठ लागणार आहे, तर हा काठ घेतला. तर बघा सगळ्यात आधी आता ना काठ खाली ठेवायचा आहे, त्यावर अस्तर आणि त्यानंतर त्यावर हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. आणि जी काही वरची लाईन आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं सगळं साईडचा आपण कट करून घेऊयात, म्हणजे सगळ्याच साईडचा काठ जो असेल ना तो सगळाच, ठीक आहे. आणि नंतर काय करायचं, जो काही गोलाकार शेप आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला आता इथे टीप मारून घ्यायची आहे, कारण की हा पॅच आपल्याला दोन्ही साईडने अगदी परफेक्ट असा प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा जो काही गोलाकार शेप आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप मारायची आहे. तुमची टीप थोडी सुद्धा जर का पुढे मागे झाली तरी मग तुम्हाला पाहिजे तसा शेप येणार नाही, त्यामुळे ही टीप मारायला थोडा टाइम लागतो, पण मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक मारलं की व्यवस्थित होतं. सो मी सुद्धा इथे अगदी सावकाशपणे टीप मारून घेत आहे, कारण की फिनिशिंगसाठी अगदी परफेक्ट टीप येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मग मी म्हटल्याप्रमाणे थोडासा टाइम लागला तरी सुद्धा चालेल. आणि इथे बघा तुमच्या लक्षात येईल की जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली खरं तर आपण त्यावरच टीप मारून घेत आहोत, अगदी परफेक्ट, अजिबात थोडं सुद्धा पुढे मागे इथे झालेलं नाहीये. सो बघा, ठीक आहे. आता यानंतर काय करायचं, कडेचे जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते कट करून घ्यायचं आहे. पाव इंच एवढं फक्त आपल्याला मार्जिन इथे ठेवायचं आहे आणि जसा शेप आहे गोलाकार बरोबर त्याच लेवलमध्ये कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. सो बघा मग इथे आपण कट करून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला इथे द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पॅच सरळ करू तर प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित सरळ व्हावा, आपल्याला शेप जसा हवा आहे तसा यावा. त्यासाठी या गोलाकार शेपला आणि जिथे कानेकोपरे आहेत ना तर तिथे सुद्धा कट्स मारायचे आहे. फक्त महत्त्वाचा पॉईंट हा आहे की कट्स मारताना चुकूनही आपल्या मेन फॅब्रिकला कट जाणार नाही किंवा आतमध्ये एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर बऱ्याचदा एक्स्ट्रा कट जातो आणि सगळं काम आपलं बिघडतं. आणि बघा या एखाद्या कुठल्याही शार्प गोष्टीने या पद्धतीने हा पॅच सरळ करायचा. तर इथे मी मशीनसोबतचा स्क्रूड्रायव्हर असतं ना तर ते घेतलेला आहे, तुम्ही कुठलीही एखादी शार्प वस्तू इथे यूज करू शकता. आणि बघा अगदी व्यवस्थित ते आपण इथे बाहेर काढून घेऊयात. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथे दोन्ही पण साईडने दाबटीप द्यायची आहे, म्हणजे जो सरळ पार्ट आहे तिथे सुद्धा आणि जो कर्ववाला म्हणजे गोलाकार शेप आहे तिथे सुद्धा. तर सगळ्यात आधी मी सरळ जो पार्ट आहे ना तिथे दाबटीप देते. आणि बघा मग आता इथे दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसता कामा नये, म्हणजे फिनिशिंग बिघडणार नाही. आणि गोलाकार शेपला सुद्धा अगदी व्यवस्थित कानेकोपरे बाहेर काढून व्यवस्थित सेट करून इथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा आपला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ना टीप मारायला जशी आधीची टीप मारायला टाइम लागला तसंच दाबटीप द्यायला सुद्धा टाइम लागतो, पण काही नाही, व्यवस्थित जर सावकाश केलं तर सगळं बरोबर होतं, ठीक आहे.
आणि बघा मग फायनली अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपण इथे खरं तर संपूर्ण पॅचला दाबटीप देऊन घेतलेली आहे. साईडने सुद्धा टीप मारून घेऊयात, म्हणजे अस्तर आपला काठ आणि कॅनव्हास पेपर एकमेकाला अगदी प्रॉपर जॉईंट होईल. आता हा तयार झालेला पॅच आपल्याला बॅक पार्टला लावायचा आहे. त्याआधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात, म्हणजे वरची पट्टी परफेक्ट लावणं सोपं जाईल. आता सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटची इथे आपल्याला खरं तर मार्किंग करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच फोल्ड करून अशा पद्धतीने तिरका टक्स आपल्याला टाकायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे आणि व्यवस्थित लॉक सुद्धा करून घ्यायचा आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. आणि बघा किती परफेक्ट असं आपण इथे दोन्ही साईडनी टक्स टाकून घेतलेले आहे. आता टक्स टाकून झाल्यानंतर आपल्याला हा पॅच अगदी व्यवस्थित प्रॉपर असं इथे लावून घ्यायचा आहे. सो बघा मग इथून 2.5 इंचाला एक मार्किंग करायची आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित त्याच लेवलमध्ये आपल्याला दोन्ही साईडनी लावता यावी त्यासाठी. त्याचबरोबर सेंटर पॉइंटला सुद्धा आपल्याला एक मार्किंग करायची आणि सेंटरपासून दोन्ही साईडनी 3-3 अशा पद्धतीने मार्किंग आपण इथे करून घेतली आहे. जर तुम्हाला हे थोडंसं लूज हवं असेल तर तुम्ही थोडंसं लूज सुद्धा ही पट्टी लावू शकता, कारण घातल्यानंतर अशी ही ती ताणलीच जाणार आहे. ठीक आहे, आता बघा मग अगदी व्यवस्थित असं मार्किंग केल्यानंतर बरोबर आता व्यवस्थित एकाच लेवलमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला ते टीप मारून जोडून घ्यायचं. तर सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं, म्हणजे तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. आणि एक साईडने झालं जोडून की सेम बरोबर त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ही मोती लेस आहे, जर तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही वरच्या साईडला लावू शकतात, बट इथे मी लेस लावणार आहे. तुम्हाला मी ऑप्शन दिलेला आहे, तुमच्या आवडीनुसार ते डिपेंड आहे, पण मला इथे ही छान अशी डिझायनर लेस लावायची आहे, कारण गळ्याला पण मी तीच यूज करणार आहे. सो मग इथे लावून घेतली फक्त वरच्या साईडला आणि ह्या लेसला आपल्याला इथे डबल टिप द्यायची, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा टिप देऊन घ्यायची आहे. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते की लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टिप देऊन टाकायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो बघा मग आता मध्ये टिप म्हणजे लेस लावून झाल्यानंतर गळ्याला सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर अगदी व्यवस्थित काटोकाट आपल्याला ही लेस लावायची आहे. इथे खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकता, बट मला असं वाटतं की गोल्डन कलरची लेस सुद्धा कशावरही इझिली मॅच होते. सो त्यामुळे मग मी इथे ही लेस घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही लेस आहे ना, तर यामुळे आपल्या डिझाईनला अजून छान असं लुक येणार आहे. ट्रेंडिंग डिझायनर मस्त अशी ही लेस आहे. अगदी सावकाश आपण गळ्याच्या कडेकडेने लावून घेतलेली आहे आणि आता या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप देऊन घ्यायची, कारण बऱ्याचदा काय होतं की लेस अशी व्यवस्थित दिसते पण मग ती बरोबर जर तुम्ही टीप मारली नाही तर मग फिनिशिंग बिघडते. सो त्यामुळे मग आठवणीने त्याला दोन्ही साईडने टीप देऊन घ्यायची आहे. त्याचबरोबर आता इथे मी हे सिल्क थ्रेडचे लटकन घेतलेले आहे. खरं तर इथे तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे सुद्धा यूज करू शकतात, बट इथे मी सेम कलरचे सिल्क थ्रेडचे लटकन घेतलेले आहे आणि खरं तर ना त्या सिल्क थ्रेडच्या लटकनमुळे आपल्या ह्या बॅकनेक डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक येणार आहे. तर हे सुई धाग्याने अगदी व्यवस्थित पॅक करायचे. रेडीमेड पॅक मिळते याचं, त्यामध्ये 10-15 असतात आणि तुम्ही जर छोटे छोटे गोलाकार शेप घेतले तर मध्ये 2-3 अजून बसू शकतात. इथे आपले दोनच बसलेले आहे. आणि फायनली पानगळ्यावर खूप छान अशी आपण ट्रेंडिंग न्यू लुकमधली ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. खरं तर या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. जशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. एवढंच नाही तर बऱ्याच कस्टमरला पानगळ्यावर डिझाईन हवी असते आणि पानगळ्यावर डिझाईन कशी बनवावी हे कधी कधी आपल्याला सुद्धा सुचत नाही. सो अशी डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्कीच देऊ शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल. अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग झटपट तयार होणारी पण दिसायला खूपच सुंदर अशी बॅकनेक डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. सो बघा मग फायनली खरं तर खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. बघितल्यावरच लक्षात येत आहे की फिनिशिंग सुद्धा खूप छान आलेली आहे आणि नक्कीच महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला सुद्धा परफेक्ट असं फिनिशिंग आणि फिटिंग सहित अशी डिझाईन सहजच स्टिच करता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.